जय हरी. आज आपण नवीन विषय घेऊन आलेला आहे आणि आजचा विषय जे आहे तो म्हणजे सुख दुःख भरम आणि आनंद शाश्वत तो मात्र आत्मस्वरूपाचा. आता पहा, ह्या ठिकाणी तीन गोष्टी आलेल्या आहेत. कोणत्या? सुख, दुःख आणि आनंद. हे तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत का? हो, निश्चित ह्या तीन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. सुख, दुःख आणि आनंद ह्या तीन गोष्टी वेगळ्या आहेत. तर पहा, तर ह्या ठिकाणी आनंद म्हणजे काय हे प्रथम आपण समजून घेऊया. तर आनंद म्हणजे काय? तर अंतःकरणाची वृत्ती स्थिर होणं याला म्हणतात आनंद, आणि अंतःकरणाची वृत्ती चंचल होणं याला म्हणतात दुःख. तर पहा, समजा आपल्याला मोबाईल नाही आणि इतरांचे मोबाईल पाहिले आणि आपल्याला काय झालं, अंतःकरणाची वृत्ती चंचल झाली. मला मोबाईल नाही, सगळ्यांना मोबाईल आहे, मला मोबाईल नाही, सगळ्यांना मोबाईल आहे, अशी चंचल वृत्ती झाली. आता तुमच्याकडे पैसे आले, तुम्ही मोबाईल विकत घेतला, आता तुमची चंचल वृत्ती काय झाली, स्थिर झाली आणि म्हणून तुम्हाला आनंद झाला. पण या ठिकाणी आपल्याला काय वाटतं, मोबाईल नाही म्हणून दुःख, मोबाईल घेतला म्हणून आनंद. पण तसं नाही. तुमची अंतःकरणाची वृत्ती जर स्थिर असेल तर तो आनंद होतो, अंतःकरणाची वृत्ती चंचल झाली दुःख होतं. आणि शिव मात्र तो आनंद आपल्या आत्मस्वरूपाचा ह्या ठिकाणी असतो. आता आनंद कळला. आता पहा, सुख आणि दुःख हे दोन एका पारड्यात राहू शकतं. सुख आणि दुःख एका पारड्यात राहू शकतं, पण आनंद आणि दुःख एका पारड्यात अजिबात राहू शकत नाही. ते आपण एका दृष्टांताने पटवून घेऊया. पहा, एक वडील होते आणि त्यांना दोन मुलं होती आणि ते मुलं राज्य पातळीवर मोठ्या परीक्षेसाठी बाहेर गेले. आता बापाची वृत्ती चंचल झाली, काय होईन, कसं होईन, मुलं पास होतील का, मार्क किती पडतील, असे अनेक प्रश्न त्या बापाच्या मनामध्ये ह्या ठिकाणी निर्माण झाले. पण काय झालं, त्या ठिकाणी एक मुलगा चांगल्या मार्काने पास झाला आणि एक मुलगा मात्र त्या ठिकाणी नापास झाला. आता पहा, त्या बापाच्या ठिकाणी सुख आहे, एक मुलगा पास झाला, आणि दुःख आहे, एक नापास झाला. आता सुख आणि दुःख हे दोन्ही एका वेळेस त्या बापाला झालं, परंतु त्या बापाला आनंद झालाय का? मग एक मुलगा पास झाल्यामुळे तो सत्कार समारंभ करेन का, किंवा असं कार्यक्रम ठेवेन का, स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवेन का? नाही ठेवू शकत, कारण एक मुलगा नापास झाला याचं दुःख त्याला आहे. म्हणून ह्या ठिकाणी त्या बापाला सुख आहे आणि दुःख आहे, पण आनंद मात्र त्या ठिकाणी नाही. कारण का, अंतःकरणाची वृत्ती त्या बापाची त्या ठिकाणी पूर्णपणे स्थिर झालेली नसती. म्हणून सुख दुःख हे देहाचे धर्म आहे आणि आनंद हा आत्म्याचा धर्म आहे. आनंदमयीच आत्मा, आनंदमयीच भगवंत, आनंदमयीच ईश्वर, आनंदमयीच परब्रह्म, आणि तेच आपलं स्वरूप आहे. आणि तो आनंद आपल्याला कधी प्राप्त होईल? ज्यावेळेस अंतःकरणाची वृत्ती स्थिर होईल त्यावेळेस मात्र तो आनंद आपल्याला ह्या ठिकाणी होत असतो. परंतु हे सर्व मुद्दा समजून घेण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी सद्गुरू ह्या ठिकाणी करायचे आहेत. सद्गुरू कसे पाहिजे? कृपाळू, ब्रह्मनिष्ठ आणि श्रोत्रिय असे जर सद्गुरू आपण या ठिकाणी केले आणि सद्गुरूच्या मुखातून जे तत्वमसी महावाक्याचा बोध आहे या बोधाचे चिंतन केलं आणि आपल्याला आत्मस्वरूपाची ओळख झाली तर आपल्याला तो आनंद या ठिकाणी प्राप्त होणार आहे. तो आनंद कोणत्याही विषयापासून प्राप्त होत नाही, तो आपल्या आत्मस्वरूपाचा असतो. म्हणून या ठिकाणी सद्गुरूला शरण जायचंय आणि तत्वमसी महावाक्याच्या बोधाचे चिंतन करून सुख दुःख भरम आनंद शाश्वत आणि तो मात्र आत्मस्वरूपाचा, हा मुद्दा या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. जय हरी.